आज दिनांक 12 मे हा मे महिन्यातील दुसरा रविवार, हा मदर्स डे म्हणून आपल्या ardhapur शहरातील the branch of quality education म्हणजे एज्युविजन coaching institute and pre primary English स्कूलतर्फे आपल्या शहरात साजरा होत आहे. माया म्हणून आनंदानं भरावी तुझी ओटी, माया म्हणून आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा लागता जन्म घ्यावा याच मायेच्या पोटी, तुझ्या चरणी ठेवून या माता धरेल तुझे पाय, तवा मले त्या पायामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. आज त्या आईच्या मृत्यूकाला समर्पित म्हणून आज आपल्या समर कॅम्पमध्ये मदर्स डेचे आयोजन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, योजिलेले कुडलेले कार्य असावे अथवा कार्यक्रमाचे सिद्धीस जाणण्याचे सर्व श्रेय त्याच्या कार्यास अथवा कार्यक्रमाला लाभलेले सरासर जात ज्ञान असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित असणारे सौ पल्लवी लांडके मॅडम यांना अध्यक्षस्थान स्वीकार्य अशी मी विनंती करते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे डॉक्टर आरती राऊत मॅडम, सौ सोनिया राऊत मस्के मॅडम यांना रंगमंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. पाहुणे म्हणून मी यांना स्टेजवर आमंत्रित करते. कार्यक्रमाला अध्यक्षाची, प्रमुख पाहुण्याची व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करावे. वाट ही काट्याकुट्याची, कधी वाट ही लक्ष लक्ष दीपाची, कधी वाट ती भरे काटेरी, प्रवाह नेरी, वाट ही कार्यक्रमाचे उजळली. वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित करणाऱ्या ज्ञानज्योती न्यारी.
लंगडे यांना बोलवते.
Teacher mother. First of all, happy Mother's Day to all the mothers present here. Mother is a blessing from God that no one can replace. She is the most adorable person and loving person in the world. Her prayers and good wishes are always with their children. She is wishes are always with her children. She only gives and never wishes to have something back. So friends, her love and care cannot be compared to anything in this world. So friends, we should always respect and love our mother and to be grateful to her. For me, my mother is the greatest inspiration in paradise. She is my first teacher who taught me to stand on my feet. She is my guide and my best friend. I always have a special place in my heart for her. So let us make this day for you. Thank you.
Thank you. Name is Devika Range. I would like to speak about Mother Teresa. Mother Teresa is a great woman. Mother Teresa was born on 26 August 1910. She came to India at earliest age. Mother Teresa dedicated her life in helping others. Mother Teresa was a Catholic nun who devoted her life to serving the poor, sick and dying. She is remembered as one of the greatest humanitarians of the 20th century and continues to inspire people around the world to this day. She awarded the Nobel Prize in 1979 and in 1980 she awarded the Bharat Ratna. She died in 1997 and at the age of 87. Christian community celebrates her death anniversary as the first day. Thank you.
Mother's Day. Today is Mother's Day. Mother is most Important person in everyone's life. We celebrate Mother's Day to show around love. Thank you. Disha Pandit Tanawade. Today I am going to speak about Mother's Day. At first, I wish a happy Mother's Day to all the mother in the world. Mother is most important person in everyone's life. She always take care us and love us. I love Mom. Thank you.
Aarohi Haridas Kanode आहे. वर्ग दुसरा. हा दिनांक 12 मे मातृत्व दिवस साजरा करण्यासाठी आपण जमलेले आहोत. आई हा शब्द दोन अक्षरामधील.
आई या शब्दाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्याल. जी आपली लहानपणापासून परवरिश करते ती आपली आई. जी आपल्याला चांगले संस्कार व चांगली माहिती देते ती आपली आई. सगळंच आपली आई करते. कधी आपण विचार केलाय का की आईबद्दल आपल्याला काही करायचं पाहिजे? मी म्हणणार तुम्ही काय केले, तुम्ही म्हणणार मी काम केले. मी विचारणार तुम्ही कोणतं काम केले, तर तुम्ही म्हणणार मी भांडे धुणे यामध्ये आईची मदत केले. कधी कधी आई भांड्या धुण्यामध्ये हो म्हणते आणि कधी नाही. या मागचं कारण जाणून घेऊया. हो म्हणायचं कारण ती कधी मधी खूप थकती म्हणून ती हो म्हणते, आणि नाही म्हणायचं कारण तुम्ही अभ्यास करत असला तर ती हमेशा नाही म्हणते. याच्याबद्दल आपण आईला सुद्धा काही बदलून दाखवायचं. यापासून आपल्याला ही शीख मिळते की आईला कधीच त्रास द्यायचा नाही. Thank you.
Thank you, Anu. Today we are celebrating Mother's Day. At first, I wish a happy Mother's Day to all the lovely mother in the world. My Mother is most important person in my life. Thank you.
Mother is most important person in everyone's life. She sacrifices her happiness for her children and family. She always take care and happiness to love unconditionally. Mother love is like a deep sea that's never end. Thank you.
चला, थांबू नका. प्रोग्रामच असतो असा.
जेवढे काही पार्टिसिपेट झाले होते, जेवढे पण मदर्स आजच्या कार्यक्रमाला हजर राहिले होते, प्रत्येक मदर्सला पार्टिसिपेशनचे सुद्धा अवॉर्ड दिला जात आहे. आणि त्याचबरोबर ardhapur शहरामध्ये प्रथमच समर कॅम्पचं आयोजन हे एज्युविजन परिवारातर्फे करण्यात आलेलं होतं. आणि त्या एज्युविजन जे काही समर कॅम्प आहे त्या समर कॅम्पला आम्ही जेवढा प्रतिसाद अपेक्षित केला होता त्याच्या कितीतरी पटीने जास्त आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्यानिमित्तानंच आम्ही आज 12 मे म्हणजे हा काय मदर्स डे नाही, पण जेव्हा सेकंड मे मधला सेकंड संडे ज्यावेळेस असेल तो दिवस आपण मदर्स डे म्हणून साजरा केला जातोय. तर या कार्यक्रमाबद्दल, जो काही आजचा कार्यक्रम झाला किंवा मदर्स डे बद्दल मी डॉक्टर आरती राऊत मॅडमला विनंती करतोय की त्यांनी दोन शब्द सांगावे.
सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार मानते आणि खूप सुंदर पद्धतीने इथे सरांनी कार्यक्रम राबवला. सर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिले आम्ही आलो तसं तर आम्हाला माहिती नाही की कधी समर कॅम्प झाला. सरांनी आणि मॅडमनी खूप छान प्रकारे समर कॅम्प अरेंज केला. मुलांना तर इन्व्हॉल्व केलाच, त्याच्यासोबत बायकांची पण थोडीशी गंमत घेतली, त्याच्यामुळे सर्वजण चार्ज झालेले आहेत आता एकदम.
आणि आता जास्त वेळ न घेता मी फक्त आईविषयी चार ओळी सांगणार आहे तुम्हाला. या जगात कोट्यावधी बुद्धिमान माणसे असले तरीही आपल्या भोळ्या भाबड्या आईची सर कुणालाही येणार नाही. तिची मांडी हीच आपली पृथ्वी, तिचा वरदहस्त हेच आपले आकाश. आपल्या डोक्यात कितीही आगीचे लोण उसळले तरीही तिच्या अश्रूच्या चार थेंबांनी ते शांत होतात. तर सर्वप्रथम इथे आलेल्या महिलांना सगळ्यांना मदर्स डेच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आम्हाला बोलवले इथे याबद्दल सर्वांचे आभार म्हणून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
डेच्या हार्दिक शुभेच्छा. जिच्या कुशीमध्ये आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं अशा राजमाता जिजाऊ आणि अज्ञानाकडून आपल्याला ज्ञानाचा ज्यांनी आपल्या सावित्रीबाई आई हो, झाशीची राणी आणि उपस्थित सर्व महिला सर्वांना आज मदर्स डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथं बसलेल्या महिलांना मी एकच किस्सा सांगेन. जेव्हा एका दिवशी काय झालं, स्वामी विवेकानंद बसले होते आणि तिथे एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीने स्वामी विवेकानंदांना विचारलं की स्त्रियांपेक्षा किंवा स्त्रीला आजच्या जगामध्ये जास्त मान का आहे किंवा पुरुषापेक्षा तिला प्राधान्य का आहे. तेव्हा स्वामी विवेकानंदांनी त्यांना एक गोष्ट सांगितली की तू एक दगड घे आणि तो पोटावर बांध. त्यानंतर त्यांनी एक दगड घेतला आणि तो पोटावर बांधला आणि त्यांना सांगितलं की जी सर्व आपली नित्यकर्म आहेत ती तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत कर. त्याप्रमाणे त्याने तो दगड बांधला आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली जी काही नित्यकर्म होती ती त्यांनी सर्व पूर्ण केली. आणि दुसऱ्या दिवशी स्वामी विवेकानंदाकडे गेल्यानंतर तो म्हणाला की स्वामीजी, मी कालपासून तो दगड माझ्या पोटावर बांधला आणि त्यामुळे माझी कंबर आणि पोट फार दुखत आहे. त्यावर स्वामीजी म्हणाले, त्यांनी म्हणाले की स्वामीजी, मी तुम्हाला एवढाच प्रश्न विचारला होता आणि त्यावर तुम्ही असं मला विचित्र उत्तर का दिलं? तर स्वामीजी म्हणाले, अरे बाळा, तू फक्त एक दिवस तुझ्या पोटावर एक दगड बांधल्यामुळे एवढा वेदनेनं व्याकुळ आहे, पण ज्या आईने तुला 9 महिने पोटात वाढवले आहेत, सगळे कष्ट सहन केलेले आहेत आणि कशाचाही कंटाळा न करता तिने तुला आयुष्य दिले आहे, त्या मातेला तू महत्व दे. आणि इथं बसलेल्या सर्व स्त्रियांना एवढं सांगेन की नारी शक्तीचा सन्मान व्हायला पाहिजे. धन्यवाद.
मातृदिन म्हणजे मदर्स डे. इथे जमलेल्या सर्व महिलांना व सर्व आई लोकांना सर्वप्रथम मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आईविषयी आता काय बोलावं, इथे आरती मॅडम, नवरे मॅडमनी आत्ताच तुम्हाला सांगितलं. आईची थोरवी गावी तेवढी कमीच आहे. मातृदिनाबद्दल मी जास्त न बोलता थोडक्यात माझे कार्यक्रमाचे आयोजन पाहून थोडक्यात शब्द आटोपते. जसे फुलामध्ये लपलेली कळी आणि आईच्या गर्भामध्ये 9 महिने राहिलेलं बाळ यांना जोपासण्याचं, यांना डोळ्यांनी पाहण्याचं सौभाग्य फक्त वृक्ष आणि आई यांनाच मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या बाळाला, आपल्या बाळाचं मातृदिनाविषयी गोष्टी सांगण्यामध्ये आणि मातृत्व अनुभवण्यामध्ये हा फरक आहे. माझ्या मते आपण जेवढं मातेविषयी बोलतो त्यापेक्षाही मातृदिनाच्या या स्तरावर मी एवढं सांगू इच्छिते की मातेशिवाय या जगात कुठल्याही गोष्टीला व्हॅल्यू नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी जे म्हटलेलं आहे ते अगदी योग्य आहे. आज शेतामध्ये म्हणा की वेगवेगळ्या ऊन अंगावर घेऊन जी आई आपल्या लेकरासाठी राबते किंवा उच्च शिक्षित आई जी रात्रंदिवस आपल्या बाळाला मोठं करण्याचे स्वप्न पाहते, या सर्व स्तरामधील आई ही एकच आहे. माता जिजाऊ असो की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या मदर तेरेसा असो किंवा श्यामची आई असो, त्या सर्वांची आईची व्हॅल्यू या सर्वांसाठी एकच आहे. त्याचबरोबर इथे या कार्यक्रमामध्ये आईंबरोबरच संगीत खुर्चीचा मातृदिन सेलिब्रेट करण्याबरोबरच जो संगीत खुर्चीचा खेळ यांनी घेतला, हा उपक्रम अतिशय सगळ्यांनाच मनोरंजक ठरला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच ardhapur सारख्या तालुक्यामध्ये समर कॅम्प आयोजित करताय एज्युविजन संस्था, त्यांचेही मी आभार मानते. कारण आतापर्यंत मी म्हणजे ऐकलंही नाही की ardhapur सारख्या शहरामध्ये असं काही कोणी उपक्रम राबवत आहे. तर तो खरंच सर्व मुलांना, त्याचबरोबर सर्व पालकांना हा उपक्रम अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्यांचे मी आभार मानते आणि इथं सर्व पालकांना, आईंना सर्व आणि मुलांना बोलवल्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. Thank you.
Thank you ma'am.
आणि प्रिया रावते मॅडम यांनी छान कार्यक्रम आयोजित केला. मातृदिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्या मॅडम म्हणल्या, ardhapur तालुक्यात खरंच समर कॅम्प हे एज्युकेशन इन्स्टिट्यूट म्हणून खूप चांगला लाभ झाला आणि मातृदिना सगळ्या मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि दोन शब्द.